आपल्या जळगाव शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस आपण आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेमध्ये उपस्थित महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त मॅडम, निवडणूक उपायुक्त आणि आपले महापालिकेचे इलेक्शन पाहणारे सहा आर ओ, त्याचबरोबर सर्व मीडियाचे दैनिकचे सर्व पत्रकार बंधू भगिनी, आपण आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्याचं जे कारण आहे ते म्हणजे आज जी आचारसंहिता आहे ती आपल्या शहरात लागू झालेली आहे. ती आज साडेपाच वाजता निवडणुकीचा प्रचार या कामी प्रचार बंद होणार आहे आणि जे निवडणूक प्रचाराशी संबंधित जी काही जाहिरात प्रसिद्धी प्रसारण देखील आज संध्याकाळपासून बंद होणार आहे. आपण फक्त आपल्याला बातमी स्वरूपात आपली बातमी येऊ शकते, परंतु कुठलीही जाहिरात वगैरे दिली जाणार नाही. दिनांक चौदा एक सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता मतदान केंद्रासाठी साहित्य वाटप, सीलबंद सर्व ई व्ही एम मशीन्स, मतदान केंद्रासाठी लागणारे सर्व साहित्य आपलं वकार महामंडळ गोडाऊन क्रमांक चौदा व सतरा एम I D C येथून सर्व वितरित केले जाणार आहे. आणि जळगाव शहरामध्ये पाचशे सोळा मतदान केंद्रे असून सहा निवडणूक निर्णय अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाचशे सोळा मतदान केंद्रात आपल्याकडे पाचशे एकाहत्तर केंद्राध्यक्षांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मतदान अधिकारी एक, दोन, तीन हे सुद्धा प्रत्येकी पाचशे एकाहत्तर इतकी संख्या राहणार आहे. आणि मतदान अधिकारी चार जे पदनांशील असतात अशा ठिकाणी सुद्धा दोनशे आपण महिलांची नियुक्ती केलेली आहे. त्याचबरोबर शिपाई वर्ग सुद्धा पाचशे एकाहत्तर असा तीन हजार पंचावन्न इतका स्टाफ आपण केंद्रासाठी नियुक्त करण्यात आलेला आहे. सदर निवडणुकीसाठी बावन्न क्षेत्रीय अधिकारी, बहात्तर मास्टर ट्रेनर्स असून प्रत्येक केंद्रावर एक याप्रमाणे पाचशे सोळा पोलीस कर्मचारी यांची सुद्धा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाचशे सोळा मतदान केंद्रापैकी दोन पिंक मतदान केंद्रे आहेत, एक दिव्यांग मतदान केंद्र आहे, तसेच ही बारा आदर्श मतदान केंद्र तयार करण्यात आलेली आहेत. प्रत्येक मतदान केंद्रासाठी नियुक्त केलेले मतदान केंद्राध्यक्ष, अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी यांना एस टी महामंडळाच्या एक्केचाळीस बसेस, त्याचबरोबर प्रायव्हेट सोळा मिनी बसेस, क्रुझर बावन्न, टेम्पो ट्रॅव्हलर वीस, बोलेरो सहा असे एकशे पस्तीस वाहनांचा ताफा नेमलेला आहे. दिनांक पंधरा रोजी मतदान केंद्र इमारतीच्या आवारात मतदारांना मतदान करणे सुलभ व्हावे म्हणून मतदार सहाय्य कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. मतदाराची माहिती देण्यासाठी बी एल ओ, आशा वर्कर यांची सुद्धा आपण नियुक्ती केलेली आहे.
एकशे ऐंशी.
पंधरा जानेवारी रोजी मतदानाच्या दिवशी सकाळी साडेसहा वाजता प्रत्येक मतदान केंद्रावर उमेदवार अगर त्यांचे प्रतिनिधी किंवा मतदान प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मॉकपोल होईल. त्यानंतर सकाळी परंतु सायंकाळी साडेपाच वाजता मतदान केंद्रात जे मतदार उपस्थित असतील ते त्या त्या मतदान केंद्रावर त्यांचं मतदान रांगेतून होईल. मतदान केंद्रावरील मतदान सायंकाळी साडेपाच वाजता संपल्यानंतर मतदान यंत्रे उमेदवार तसे अथवा त्यांचे प्रतिनिधी यांचेसमोर सीलबंद करून सर्व मतदान यंत्रे एस टी महामंडळाच्या बसेस आणि जी वाहनं अधिकृत केलेली आहेत त्या वाहनामधून गोडाऊन क्रमांक चौदा सतरा एम I D C वकार महामंडळ आपल्या जळगाव येथे जमा करण्यासाठी पोलीस बंदोबस्तात आणण्यात येतील. सर्व मतदान केंद्राची मतदान यंत्रे वकार महामंडळ गोडाऊन क्रमांक चौदा सतरा M I D C Jalgaon येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार असून त्या ठिकाणी सर्व स्ट्रॉंग रूमला सील लावण्यात येणार आहे. तेथे पुरेसा पोलीस पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. दिनांक सोळा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता वकार महामंडळ गोडाऊन क्रमांक चौदा सतरा एम I D C येथे गोडाऊनमध्ये उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत मतमोजणीला सुरुवात करण्यात येणार आहे. मतमोजणी सुरुवातीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी प्रथम टपाली मतपत्रिकांची मतमोजणी करण्या करतील आणि मतमोजणीसाठी प्रत्येक आर ओ यांच्याकडे चौदा टेबल आणि दोन पोस्टल असे साठी असे सोळा टेबलची आपण अरेंजमेंट करण्यात आलेले आहे. त्याच्या फेऱ्या सांगायच्या झाल्या तर आता ह्या थोड्याशा तुम्हाला विस्तृत स्वरूपात मी सांगतो. आर ओ नंबर एक त्यांच्याकडे प्रभाग एक दोन तीन असे आहेत, त्याला पाच टेबल असून सहा राऊंड होतील त्यांचे. आर ओ नंबर दोन यांच्याकडे चार पाच सहा असे प्रभाग आहेत, त्या चार आणि पाच प्रभागासाठी पाच टेबल आहेत, चारसाठी सहा राऊंड होतील, पाचवा प्रभाग आहे त्याला सात राऊंड होतील आणि जो सहावा प्रभाग आहे त्याला चार टेबल आहेत आणि सात राऊंड होतील. आर ओ नंबर तीन यांच्याकडे सात अकरा बारा असे प्रभाग आहेत, ती त्या ठिकाणी सात नंबर प्रभाग आहे त्या ठिकाणी चार टेबल आहेत, सहा राऊंड होतील. अकरा नंबर प्रभागाला पाच टेबल असून सात राऊंड होतील आणि बारा नंबर प्रभागाला पाच टेबल आहेत, सात राऊंड होतील. आर ओ नंबर चार यांच्याकडे तेरा चौदा अठरा एकोणीस असे चार प्रभाग आहेत, त्या तेरा नंबर प्रभागासाठी चार टेबल आहेत, सात राऊंड होतील. चौदा नंबरसाठी चार टेबल आहेत, पाच राऊंड होतील. अठरा नंबरला तीन टेबल आहेत, पाच राऊंड होतील आणि एकोणीस नंबरला चार टेबल आहेत, पाच राऊंड होतील. आर ओ नंबर पाच यांच्याकडे पंधरा सोळा सतरा असे प्रभाग आहेत, त्यांच्याकडे पाच टेबल प्रत्येक प्रभागासाठी आहेत आणि प्रत्येक प्रभागाचे सहा राऊंड होणार आहेत. त्याचनंतर आर ओ नंबर सहा यांच्याकडे आठ, नऊ, दहा असे प्रभाग आहेत. आठसाठी आठ, नऊ, दहासाठी चार टेबल आहेत, परंतु राऊंड मात्र आठ नंबर प्रभागाला आठ होतील, नऊ नंबरला नऊ होतील, दहा नंबरला सात राऊंड होतील. तर अशा पद्धतीने हे टेबल आहेत. आणि पोस्टल बॅलेटसाठी मात्र प्रत्येकी एक टेबल आहे आणि आर ओ नंबर तीन आणि सहा यांच्याकडे मात्र दोन टेबलची अरेंजमेंट करण्यात आलेली आहे. निकाल ज्यावेळी लागेल त्यावेळी लगेच त्या उमेदवारांना प्रमाणपत्र सुद्धा त्याच ठिकाणी दिलं जाणार आहे. जर का उमेदवार तिथं उपस्थित नसेल तर मात्र महापालिकेच्या निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयातून त्याचं वितरण तदनंतर होईल. बाकी सर्व जे आपले आर ओ आहेत त्यांच्या ठिकाणी उमेदवार आणि जे म म काउंटिंगच्या दिवशी उमेदवार आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना आर ओ मार्फत जे I card वगैरे आहे त्याचं वितरण केलं जाणार आहे. मीडिया कक्षाची सुद्धा त्या ठिकाणी आम्ही स्थापना तिथे करत आहोत. बाकी महापालिकेमार्फत सर्व व्यवस्था झालेली आहे. हां, आणि सांगायचं महत्त्वाचं म्हणजे कुणालाही जी वखार महामंडळाचे गेट आहे तिथून मोबाईल अलाउड केले जाणार नाही. त्यामुळे मोबाईल आपल्या स्तरावरून आपण ठेवून यायचे आहेत आणि त्यासाठी जर कुठे महापालिका त्या गोष्टीची जिम्मेदारी घेणार नाही.
मीडिया कक्षात अलाव आहे का?
मीडिया कक्षापर्यंत मोबाईल अलाउड प्रत्येक वेळेस असतो, लोकसभा, विधानसभा, आतापर्यंत जेवढे इलेक्शन झालं ना.
हां, मीडिया कक्ष
मीडिया कक्ष मीडिया कक्षापर्यंत फक्त.
भले तुम्ही त्या
मोबाईलचं कामच नाही ना.
मीडिया कक्ष आहे तिथंपर्यंतच, त्याच्या हां, बाकी आत कुणालाही अलाउड नाही.
हा, आम्ही मध्ये नेत नाही. मध्ये येताना विषय.